ही निवडणूक किंवा राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला?
या प्रभागात बऱ्याच अडचणी आहेत. सगळ्यात महत्वाची पाणी, महिला सुरक्षितता, दवाखाने, आरोग्य सेवा केंद्र, या सगळ्याचा विचार करूनच मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर हा सगळा प्रश्न सोडवणं वाहतुकीच्या याबाबतच्या आपल्या काय कल्पना असतील किंवा तुम्ही तो कशा पद्धतीने सोडवला?
10 वर्षापासून डीपी रोडचा प्रश्न रखडलेला आहे, तो नक्कीच आम्ही मार्गी लावण्याचा, उत्कृष्ट पद्धतीचा करण्याचा प्रयत्न करू.
आता हे सगळा विकास होत असताना पर्यावरण आणि विकास याचं संतुलन हा जर राखायचं म्हटलं तर तुमची त्याबद्दलची भूमिका काय असणार आहे नगरसेवक झाल्यानंतर?
विकास हा समाजाच्या दृष्टीने गरजेचाच आहे, पण पर्यावरणाचे रक्षण करून दोन्हीचाही समतोल साधून तो झाला पाहिजे.
तर या नवले बीचचा जो प्रश्न आहे तो जर आपण नगरसेवक झाला तर तो कशा पद्धतीने आपण हाताळाल?
तांत्रिक आराखडा मी तात्काळ मागून घेणार, त्यावर कशी उपाययोजना तात्काळ करता येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार, जेणेकरून अपघात टळतील आणि मृत्यू टळतील आणि बरेच परिवार सुखी राहतील.
मतदारांनी तुम्हालाच निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला का वाटतं?
मी फक्त बोलण्यासाठी नाही, कामासाठी निवडणूक लढवत आहे. समस्या माहीत आहे, इच्छाशक्ती आहे, प्रामाणिकपणे काम करण्याची तयारी आहे, प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा आहे, म्हणून मतदारांनी मला संधी द्यावी. हे फक्त आश्वासन नाही, तर मतदारांना माझा शब्द आहे.
नमस्कार, मी राजेंद्र पाटील, news24 Pune या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी गेल्या 8 दिवसापासून सुरू झालेली आहे. आता ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. वेगवेगळ्या प्रभागांमध्ये आपण जाऊन त्या नगरसेवकांची त्यांच्या प्रभागाबद्दलची विकासाची कल्पना काय हे आपण सगळं जाणून घेत आहोत. आज आपण आलेलो आहोत वॉर्ड प्रभाग क्रमांक 34 या क विभागामध्ये, जिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहेत प्राजक्ता अमोल दांगटताई. त्यांची पार्श्वभूमी जर बघितली तर त्या पहिल्यांदा निवडणूक या ठिकाणी नगरसेवक पदाची लढवत आहेत. परंतु राजकीय पार्श्वभूमी जर बघितली तर त्यांचे पती स्वतः अमोल दांगट हे जे आहेत हे गेल्या 15 वर्षापासून शिवसेनेचं काम या सगळ्या प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये करतायत. ते गेल्या 15 वर्षापासून शिवसेनेचे विभाग प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या माध्यमातून, त्या पदाच्या माध्यमातून असेल, जबाबदारीच्या माध्यमातून असेल, त्यांनी या भागातील विविध प्रश्न, विविध सामाजिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, ते हाताळलेले आहेत, ते मार्गी लावलेले आहेत. आणि तोच वसा घेऊन आज ताई ज्या प्राजक्ता ताई आहेत त्या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या या सगळ्या प्रभागाबद्दलच्या कल्पना काय आहेत, काय त्यांनी समजा नगरसेवक झाल्यानंतर काय नक्की विकास, त्यांच्या विकासाच्या दृष्टीने काय त्यांच्या कल्पना आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज त्यांच्याकडे आलेलो आहोत. आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार ताई, तुमचं सर्वांचं स्वागत.
नमस्कार.
आपण या ठिकाणी प्रभाग 34 क मधून निवडणूक लढवत आहात. मला सुरुवातीला तुम्हाला असं विचारायला आवडेल की आपण ही निवडणूक किंवा राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला किंवा नगरसेवक म्हणून तुम्ही निवडणूक लढवण्याचं का ठरवलंय?
नमस्कार, मी प्राजक्ता अमोल दांगट पाटील. सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रभाग क्रमांक 34 मधून मी अधिकृत उमेदवार आहे. तर मी गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागात मी समाजसेवा करत आहे. या प्रभागात बऱ्याच अडचणी आहेत. सगळ्यात महत्वाची पाणी, महिला सुरक्षितता, दवाखाने, आरोग्य सेवा केंद्र, या सगळ्या तक्रारींचा अनेकदा तक्रारी करूनही कुठलीच ऍक्शन घेतलेली नाही, कुठलाच पाठपुरावा केलेला नाही. या सगळ्याचा विचार करूनच मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ताई, आपण म्हणालात की तुम्ही सांगितलं की नक्की नगरसेवक पदासाठी किंवा राजकारणात तुम्ही का आलात, म्हणजे या प्रभागातल्या सगळ्या एकूण ज्या आता हा प्रभाग बघितला तर तसा विस्तृत प्रभाग आहे. म्हणजे आपण बघितलं तर नऱ्हे, नंतर वडगाव, वडगाव बुद्रुक आपण जे म्हणतो ते, आणि धायरी, हा सगळा विस्तारणारा सगळा हे आहे. आणि त्या त्या समस्या घेऊन तुम्ही जे काही तुम्हाला आतापर्यंत फेस करावं लागलं किंवा लोकांच्या ज्या तक्रारी आल्या त्या समोर घेऊन आणि त्या समस्या घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उभा आलात. मला असं वाटतं की तुम्ही ज्यावेळेस आता राजकारणात पडताय किंवा नगरसेवक म्हणून आता निवडणूक लढवताय, पण आता कुटुंब आणि पुन्हा राजकारण अशा दोन याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. हे सगळं करताना तुमची काही राजकीय पार्श्वभूमी आहे की तुम्ही आकस्मिकपणे एकदम या सगळ्या समस्या घेऊन राजकारणामध्ये पडताय?
मुळात माझी फॅमिली दांगट फॅमिली ही खूप लोकप्रिय आहे. तर माझे सासरे विलास भाऊ जगन्नाथ दांगट, तानाजी जगन्नाथ दांगट आणि प्रकाश तुकाराम दांगट हे राजकारणात पण यांनी खूप वर्ष घालवले. त्यांनी समाजसेवा ही खूप केलेली आहे. त्याचप्रमाणे माझे मिस्टर अमोल विलास भाऊ दांगट हे अनेक वर्ष समाजसेवा करत आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून समाजसेवा केलेली आहे आणि वेळप्रसंगी मोर्चे, आंदोलन यातून त्यांनी जनतेला योग्य तो न्याय मिळवून दिलेला आहे. म्हणून माझी उमेदवारी जरी पहिली असेल तरी या सगळ्या गोष्टींचा, राजकारणाचा मला चांगलाच अनुभव आहे. तसेच कुटुंबाच्या साथीने आणि मिस्टरांच्या साथीने मला हे दोन्हीही एक सोबत सांभाळणे अजिबात अवघड वाटत नाही, फॅमिली आणि राजकारण.
आपण मगाशी सांगितलं की आपला वसा आहे सगळा कुटुंबातला राजकारणातला, म्हणजे सासऱ्यांपासून असेल, आता तुमचे पती मला वाटतं गेल्या 15 वर्षापासून शिवसेनेचे या भागामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतायत आणि त्या माध्यमातून तुम्ही सांगितलं मगाशीच की विविध प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. मग त्यामध्ये वेळप्रसंगी संघर्ष करावा लागला, मोर्चे काढले, त्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रश्न इथे सोडवले आणि त्या कामामध्ये तुमचा सहभाग त्यावेळेस असायचा, त्यामुळे तुम्हाला तसं राजकारण म्हटलं तर नवीन नाही असं आपण मगाशी सांगितलं. आता मला एक सांगा की हे राजकारण सगळं करताना एक महिला म्हणून तुमचा अनुभव काय? तुम्हाला महिला म्हणून काही त्रास होतो राजकारणात, कसं काय?
नक्कीच महिला म्हणून अडचणी येतातच, पण या अडचणींचा अडथळा न होऊ देता मी ज्येष्ठ नागरिकांशी, महिलांशी, मुलांशी जवळ जाऊन संवाद साधणार. त्यांचे अडचणी काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, यांच्याशी संवेदनशीलपणे काम करणार आणि हीच माझी खरी ताकद आहे.
पण आता तर म्हणजे तुम्ही सांगितलं की नक्की तुम्ही काय करणार, महिला म्हणून जरी अडचण येत असल्या तरी तुम्ही ठाम आहात की नक्की मला या राजकारणामध्ये नक्की काय करायचं आहे, मला पुढे जाऊन नक्की कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे आहेत. मला एक सांगा की आपला जर प्रभाग बघितला तर त्याच्यामध्ये नरे असेल, तुमचं वडगाव असेल, धायरी असेल, या सगळ्या विशेषतः नरे भागामध्ये जर आपण बघितलं तर तिथं पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे काही मला वाटतं माझ्या ऐकूयात असे की बऱ्याच वेळा काही 2-2 दिवस पाणी येत नाही, बऱ्याच वेळा कमी दाबाने पाणी येतं. या सगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्याबद्दलचं तुमचं मत काय, किंवा तुम्ही जर नगरसेवक झाला तर ही समस्या तुम्ही कशा पद्धतीने हाताळाल?
या भागात अनियमित पाणी पुरवठा, कमी दाब ही सगळ्यात मोठी समस्या आहे. तर पाणी गळती, नवीन पाईपलाईन आणि टँकर माफिया यावर नक्कीच कडक कारवाई करण्यात येईल.
आपण आता सगळ्या पाण्याच्या समस्येबाबत तर तुम्ही सांगितलंच, म्हणजे या सगळ्या भागातल्या. आता अजून एक प्रश्न, सगळ्यात मोठा जटिल प्रश्न जर बघितला आपण या प्रभागामधला, म्हणजे आता तो धायरी आणि नरे भागातला जर बघितला तर याच्यात वाहतुकीची समस्या या सगळ्याच, म्हणजे अगदी सिंहगड रोड घेतला तिथपासून तर अगदी ह्या सगळ्या प्रभागामध्ये वाहतुकीचा प्रश्न हा जटिल प्रश्न बनलेला आहे. तर हा सगळा प्रश्न सोडवणं वाहतुकीच्या याबाबतच्या आपल्या काय कल्पना असतील किंवा तुम्ही तो कशा पद्धतीने सोडवला, तुम्हाला काय वाटतं?
धायरीमध्ये सगळ्यात मोठी समस्या वाहतूक कोंडीची आहे. तर रस्ता अरुंदीकरण झाले पाहिजे. अरुंद रस्ते आहेत, अतिक्रमण जास्ती आहेत, त्यामुळे मुलांना, नागरिकांना वेळेत जॉबमध्ये, स्कूलमध्ये, जॉबवर, स्कूलमध्ये, हॉस्पिटलला काही इमर्जन्सी असू शकतं, तिथे जाण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यासाठी रस्ता अरुंदीकरण पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत, चांगल्या क्वालिटीचं रोडचं काम झालेलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांचा त्रास कमी होईल. तर जो 10 वर्षापासून डीपी रोडचा प्रश्न रखडलेला आहे तो नक्कीच आम्ही मार्गी लावण्याचा, उत्कृष्ट पद्धतीचा करण्याचा प्रयत्न करू.
आता आपण पाण्याचा प्रश्न बघितला या प्रभागातला, त्यानंतर आपण रस्ता वाहतुकीचा हा एक प्रश्न बघितला. अजून एक समस्या असती किंवा या भागामध्ये आपण समस्या जाणवती ती म्हणजे एक कचऱ्याची विल्हेवाट लावणे किंवा कचऱ्यापासून कचरा कुठेही टाकला जातो किंवा त्याचा दुर्गंधी जी असती, तर या संदर्भातलं तुमचं नियोजन एक नगरसेवक झाल्यानंतरचं काय असेल?
महानगरपालिकेने स्वच्छ मोहिमेअंतर्गत ज्या कचरा कुंड्या सगळ्या ठिकठिकाणी होत्या त्या हटवल्या आहेत.
तर आपण कचरा घंटागाडीचं प्रमाण जास्तीत जास्त वाढवू, कारण कचरा कुठेही टाकला तर दुर्गंधी येते, नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते. त्यामुळं जास्तीत जास्त घंटागाडी आपण कशी वाढवता येईल याची काळजी घेणार आहे. आणि आपले शहर आणि प्रभाग स्वच्छ ठेवणं ही फक्त महानगरपालिकेची जबाबदारी नसून ती नागरिकांची जबाबदारी आहे. ही गोष्ट मी नागरिकांच्या मनात रुजवणार आहे.
आपण जर बघितलं तर आता ह्या सगळ्या समस्या झाल्यात, पण पावसाळा ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण बघितलं तर ह्या भागामध्ये ज्यावेळेस जोरात पाऊस आलेला असतो त्यावेळेस सगळी गटारी तुंबलेली असतात, ड्रेनेज सगळं लाईन तुंबलेले असतात. ह्या वर्षानुवर्षाच्या समस्या आहेत. म्हणजे पाऊस आला की तिथं सगळं पाणी साठलेलं असतं, ड्रेनेज पॅक झालेले असतात आणि मग सगळा वाहतुकीला अडथळा आणि त्याच्यातून पुढे वाहतुकीचा प्रश्न. तर ही समस्या जी आहे मेन, की जे पाऊस आल्यानंतर जे पाणी साठतं त्या समस्येसाठी आपल्याकडं काय उपाय असतील किंवा आपण नगरसेवक म्हणून काय करा?
पावसाळ्यात ही समस्या यामुळे उद्भवते, वेळोवेळी ड्रेनेज लाईनची साफसफाई न झाल्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात ही समस्या उद्भवते. नागरिकांना याला तोंड द्यावे लागते, त्रासदायक होतो हा सगळा विषय. पण मी जर नगरसेवक झाले, निवडून आले तर पावसाळ्याच्या आधी मी नाले साफसफाई, ड्रेनेज लाईन साफसफाई आणि जे जुन्या ड्रेनेज लाईन आहेत त्याचं रुंदीकरण नक्की करणार आणि या समस्येतून नागरिकांना नक्कीच सोडवणार.
या सगळ्या समस्यांबरोबरच आपण जर बघितलं तर एकतर महिलांची सुरक्षितता हा एक महत्वाचा प्रश्न सगळा आहे. म्हणजे आता तो सगळ्या पूर्ण शहरातच आहे, परंतु आता तुम्ही प्रभागाचं प्रतिनिधित्व करणार म्हटलं तर प्रभागाची जबाबदारी तुमच्यावर आहे. एक महिलांची सुरक्षितता हा एक महत्वाचा प्रश्न आणि दुसरा गोष्ट की आरोग्याचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो. म्हणजे आपण जर बघितलं तर महानगरपालिकेच्या दवाखान्यांची संख्या पाहिजे तशी नसती. आता पुन्हा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नऱ्हे, धायरी या सगळ्यात असा लोकसंख्या खूप प्रमाणात वाढतील, त्या तुलनेमध्ये दवाखाने, तर आपली भूमिका या दोन्ही गोष्टींच्या बाबतीत नगरसेवक झाल्यानंतरची काय असणार आहे?
या प्रभागात महिला आरोग्य केंद्र आणि दवाखाने यांचं जास्त प्रमाण वाढण्याची गरज आहे. आता आमचा प्रभाग मोठा झालेला आहे, नागरिक जास्त वाढलेले आहेत. या प्रभागामध्ये महानगरपालिकेचा एकच दवाखाना आहे. तर आम्ही पाठपुरावा करून किमान 100 बेडचे 3 असे दवाखाने महानगरपालिकेचे करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि महिला सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे आणि हेल्प डेस्क नक्कीच चालू करू आम्ही.
आपण जर बघितलं तर या समस्येबरोबरच अजून आता जसं मी सांगितलं की हा सगळा प्रभाग वाढतोय तर बांधकामांची संख्या पण खूप वाढते, म्हणजे बांधकामं खूप होत आहेत. पण ही बांधकामं होताना आपण जर बघितलं बऱ्याच वेळा अनियंत्रित बांधकामं त्या ठिकाणी होत असतात आणि त्याचा सगळा परिणाम जो असतो तो पर्यावरणावर होत असतो. आता हे सगळा विकास होत असताना पर्यावरण आणि विकास याचं संतुलन हा जर राखायचं म्हटलं तर तुमची त्याबद्दलची भूमिका काय असणार आहे नगरसेवक झाल्यानंतर?
विकास हा समाजाच्या दृष्टीने गरजेचाच आहे, पण पर्यावरणाचे रक्षण करून दोन्हीचाही समतोल साधून तो झाला पाहिजे.
या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमच्या प्रभागामध्ये बघितला तर तो नवले ब्रिजचा प्रश्न जो आहे, म्हणजे गेल्या आपण अनेक वर्षापासून म्हणा किंवा काही गेल्या काही दिवसापासून म्हणा, तर हा नवले ब्रिज हा एक मृत्यूचा सापळा बनलेला आहे. आपण बघितलं की आत्ता काही दिवसापूर्वीची जी घटना होती की एक जो ट्रेलर तिथं आला आणि त्यांनी मध्ये 5 जण त्यामध्ये जळून खलास झाले किंवा आपण त्यांच्या मृत्युमुखी पडले असं म्हणूया. हा सगळा जो बघ मृत्यूचा सापळा आहे हा नवले ब्रिज, नेमकं तो प्रश्न जो आहे तो तुमच्या प्रभागामध्ये येतोय आणि तो सगळ्यात मोठा प्रश्न, जटिल प्रश्न आता मला वाटतं या प्रभागातला बनलेला आहे सगळ्या याच्यात, वाहतुकीच्या दृष्टीने म्हणा, सुरक्षित दृष्टीने, लोकांच्या जीवनाच्या दृष्टीने म्हणा. तर या नवले बीचचा जो प्रश्न आहे तो जर आपण नगरसेवक झाला तर तो कशा पद्धतीने आपण हाताळाल किंवा त्याच्यावर आपण काही विचार केलेला आहे की आपल्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना त्या ठिकाणी करायला पाहिजे?
नवले ब्रिज मृत्यूचा सापळा बनलेला आहे, हे फक्त पुणे शहरालाच नाही पूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे. खूपच गंभीर विषय आहे हा. अनेक अपघात होतात, खूप मृत्यू होतात. एक मृत्यू झाला तरी त्यामागे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. या सर्वाला जबाबदार आहे सत्ताधारी पक्ष, यांची बेजबाबदारी या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे. यावर फक्त तिथं येऊन भेटणं किंवा कागदोपत्रीच काही योजना करणं हेच यावर काहीच होत नाही. यामुळे फक्त फक्त योजनेमुळे काही होत नाही, त्या प्रत्यक्षात राबवल्या पाहिजेत. सत्ताधाऱ्यांनी बऱ्याच उपाययोजना फक्त कागदोपत्री ठेवलेल्या आहेत. कधी राबवणार त्या? किती अजून मृत्यू बघायला लागणार, किती अपघात बघायला लागणार? तर तांत्रिक आराखडा मी तात्काळ मागून घेणार, त्यावर कशी उपाययोजना तात्काळ करता येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार, जेणेकरून अपघात टळतील आणि मृत्यू टळतील आणि बरेच परिवार सुखी राहतील.
आता तुम्ही सांगितलं की हा सगळा जो प्रश्न आहे नवले ब्रिजचा अपघातांचा, तो सगळा सत्ताधाऱ्यांच्या बेजबाबदारीमुळे झालेला आहे. जो आता सत्ताधारी म्हणतायत की हा जो मुद्दा विरोधक काढतायत तो फक्त निवडणुकीपुरता आहे, याच्यावर आपलं म्हणणं काय?
हा मुद्दा निवडणुकीपुरता असू शकत नाही. जर हा मुद्दा निवडणुकीपुरताच असता तर अपघातामध्ये जीव गेलेल्या कुटुंबाचे दुःख कुठे ठरले असते? हा राजकारणाचा मुद्दा नसून हा माणुसकीचा मुद्दा आहे आणि नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी आवाज उठवणे हे माझे कर्तव्य आहे.
आता हा सगळा मुद्दा आहे जे तुम्ही सांगितलं तुम्ही काय करणार, पण यातून तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
मी नागरिकांना हा संदेश देऊ इच्छिते, भीतीने नाही तर एकजुटीने लढा, सुरक्षित रस्ते हा तुमचा हक्क आहे. मी नगरसेवक म्हणून नव्हे तर एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत उभी राहील जोपर्यंत नवले ब्रिज सुरक्षित होत नाही. आणि मी नगरसेवक म्हणून नाही तर तुमची सेविका म्हणून तुमची सेवा करत राहील, हाच संदेश देईल मी नागरिकांना.
आता याच्यात आपण बघितलं की या सगळ्या प्रभागामध्ये अजून एक महत्वाचा भाग येतो, तो तुम्ही जर बघितलं तर प्रयोजा सिटी म्हणजे एक थोडासा शहरी भाग त्या अनुषंगाने जर म्हटलं, कारण सोसायटी त्या ठिकाणी जास्त आहे. मग प्रहेजा सिटीचा असेल, प्रहेजा सिटी कडून जाणारा जो रस्ता आहे तो जो हायवेला जोडला जातो, तर तिथं मध्ये एक छोटासा ब्रिज आहे, तिथली नेहमीची ट्रॅफिक ती जाम असते. या प्रहेजा सिटीवरचे सगळे जे काही रस्ते असतात ते कायम संध्याकाळचे जर बघितले तर आपण पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेले असते. मग त्याला तिथं जर आपण बघितलं तर सिमेंटचे जे काही डंपर आहेत सगळी, ती मोठमोठे सिमेंटचे डंपर आहेत. त्या बाजूला आपण जर बघितलं त्या बाजूला RMC plant आहेत आणि याच्यामुळे ही सगळी जनता जी आहे मग त्याच्यामध्ये प्रदूषण असेल, पुन्हा धूळ असेल, याचं सगळं वाढतं प्रमाण, त्यामुळे ही जनता सगळी त्रस्त झालेली आहे. अनेक वर्षाची मागणी आहे की हे सगळे RMC plant तिथून हलवले पाहिजे. अनेक आंदोलनं झाली, नगरसेवकांकडे पाठपुरावे झाले, राजकारण्यांकडे पाठपुरावे झाले, पण कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपण जर नगरसेवक झाला तर हा जो जटिल प्रश्न त्या भागातल्या नागरिकांचा आहे तो आपण कशा पद्धतीने सोडवाल?
या बाबतीत या भागातील अनेक लोकांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. सत्ताधाऱ्याच्या पक्षांकडे, नेत्यांकडे किंवा नगरसेवकांकडे अनेकदा भेट घेतलेली आहे, पण कोणीच काही दाद दिलेली नाही असे या भागातील नागरिकांचे म्हणणे आहे. खरोखर प्रदूषण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आरोग्याच्या दृष्टीने. सत्ताधारी पक्ष केवळ प्रदूषणमुक्त शहराची अवलंबना करतात, मात्र प्रत्यक्षात या भागातील RMC plant कुठली कारवाई होतच नाही, उलट संरक्षण दिले जाते असे मला वाटते आणि दिसतही आहे तसे. या भागातील एक गंभीर आणि महत्वाचा प्रश्न आहे हा. या रस्त्यावरील वाहतूक समस्या गंभीर आहे. यावर उपाय म्हणजे या भागातील RMC plant हे येथून हलवण्याची खूप गरज आहे. यामुळे आपसुकच या भागातील वाहतूक कोंडी, वाहनांची संख्या कमी होईल, रहदारी सुरळीत होईल. अर्थात हे करण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. मी नगरसेवक झाल्यानंतर हा प्रश्न प्रशासकीय पातळीवर सामंजस्याने सोडवण्यासाठी प्रयत्न करील आणि तरीही त्याला प्रतिसाद मिळाला नाही तर रस्त्यावर उतरून संघर्ष करून या भागातील नागरिकांना नक्कीच न्याय मिळवून देईल, ही माझी भूमिका असेल.
आता ह्या सगळ्या गोष्टी करताना मी परत सुरुवात आपली झालेली होती की तुम्ही राजकारणामध्ये का पडला, इथपासून सुरुवात झाली. एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की आता आपण जर बघितलं हे सगळं आत्ताचं सध्याचं राजकारण, मग ते देशातलं असू द्या, राज्यातलं असू द्या किंवा अगदी शहरातलं असू द्या, याला लोक कंटाळली आहेत आणि त्यांचा राजकारणांवरचा किंवा राजकारणावरचा विश्वास कमी होत चालला. तर आपला याच्याबद्दलचा विचार काय आहे?
पारदर्शक कामकाज, नियमित जनसंवाद आणि दिलेली आश्वासने पूर्ण करणे याच मार्गाने विश्वास मिळवता येतो. पण सत्ताधाऱ्यांकडून हे काहीच होताना दिसत नाही, म्हणून नागरिकांचा राजकारण्यांवर विश्वास नाहीये. मी नगरसेवक म्हणून तर या भागाची सेविका म्हणून काम करेन.
मतदारांनी तुम्हालाच निवडून दिलं पाहिजे असं तुम्हाला का वाटतं?
मी फक्त बोलण्यासाठी नाही, कामासाठी निवडणूक लढवत आहे. समस्या माहीत आहे, इच्छाशक्ती आहे, प्रामाणिकपणे काम करण्याची तयारी आहे, प्रामाणिकपणे काम करण्याची इच्छा आहे, म्हणून मतदारांनी मला संधी द्यावी. हे फक्त आश्वासन नाही तर मतदारांना माझा शब्द आहे.
या होत्या प्राजक्ता अमोल दांगटताई. त्यांनी प्रभाग 34 क मध्ये त्यांच्या विकासाच्या सगळ्या कल्पनांबद्दलच्या गप्पा आपल्या या ठिकाणी मारलेल्या आहेत. त्यांनी बऱ्याचशा गोष्टींना हात घातलेला आहे. त्यामध्ये मग इथल्या सगळे जे काही मूलभूत प्रश्न असतील, त्यामध्ये मग पाण्याचे प्रश्न असतील, वाहतुकीचे प्रश्न असतील, रहदारीचे प्रश्न असतील, अगदी नवले ब्रिज पासूनची जी सुरक्षितता आहे नागरिकांची तिथपर्यंत सगळ्या गोष्टींना आपल्याला या ठिकाणी सविस्तर उत्तर दिले आहेत. त्यांना त्यांच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वर भरभरून यश देवो आणि त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळून त्या नगरसेवक होऊन ज्या त्यांच्या कल्पना ज्या आहेत त्यांच्या प्रभागामध्ये त्यांना ज्या राबवायच्या आहेत त्या कल्पना त्यांच्या हातून घडो यासाठी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Let the animal.